एकाच रात्री लाखो रुपयांची चोरी. शेवगा जहागीर शिवारातील कोराडी प्रकल्पातील मोटार पंप फोडून तांब्याच्या तारेची धाडसी चोरी, शेतकऱ्यांची पोलिसात धाव. साहेब, चोरट्यांचा कडक बंदोबस्त करा हो, शेतकऱ्यांचा आर्त टाहो, शेतकरी आक्रमक. मेहकर तालुक्यातील शेवगा येथील शेताला सिंचन करण्यासाठी शेतकऱ्यांनी कोराडी प्रकल्पाच्या पात्रात बसवलेले मोटर पंप व लावलेले केबल चोरण्याची घटना देऊळगाव माळी इथं शेवगा शिवारात कोराडी प्रकल्प परिसरात उघडकीस आली आहे. शेवगा जहागीर हे कोराडी प्रकल्पाच्या काठावर वसलेलं गाव आहे. येथील शेती ही धरणाच्या काठावर असल्याने शेतात सिंचन करण्यासाठी बहुतांश शेतकऱ्यांनी कोराडी प्रकल्पात मोटार पंप बसवलेत. या मोटार पंपांना विद्युत खांबांवरील केबलद्वारे वीज पुरवठा करण्यात येतो. त्याच केबलमधील तांब्याची तार व मोटार पंप फोडून त्यातील चार तार चोरट्यांनी चोरून नेली आहेत. यापूर्वी मागील दोन वर्षापासून देगाव माळी व शेवगाव जहागीर परिसरातील शेतकऱ्यांच्या शेतातील चोरट्यांनी स्प्रिंकलरच्या तोट्या, केबल, मोटार पंप, कोंबड्या स्टार्टर, शेती उपयोगी साहित्य चोरी करण्याच्या अनेक घटना घडल्यात. चोरीचा सपाटा चोरट्यांनी चालवलाय, मात्र त्या चोरीचा तपासही अजूनपर्यंत लागलेला नसून पोलिसांच्या तपास कार्यावर प्रश्नचिन्ह निर्माण झालंय. त्याचबरोबर चोरट्यांना पोलिसांचा धाक राहिलेला नाही असं या घटनेवरून दिसतंय. चोरट्यांनी रविवार चार ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी रात्री पडत असलेल्या पावसाचा फायदा घेत शेतकऱ्यांच्या धरणातील मोटार पंप पाण्याच्या वरती काढून त्या फोडल्या व त्यातील तांब्याची तार व केबलची तार रातोरात लंपास केली. ही घटना सात ऑगस्ट रोजी दुपारी तीन वाजता उघडकीस आली असून शेतकऱ्यांना धक्काच बसलाय. यामध्ये खालील शेतकऱ्यांचे मोटार पंप फोडून चोरट्यांनी केबल व तांब्याची तार चोरून लाखो रुपयांचं नुकसान केलेलं आहे. शेतकऱ्यांची नावं अशी: बी के सुरोशे, भारत फालके, बबन कापरे, सुमित गवई, संतोष फलके, समाधान गिरे, अरुण गिरी, गजानन खरात, संजय फलके, गजानन बळी, रामप्रसाद साळगे, शंकर जमदाडे यांच्यासह अजून बऱ्याच शेतकऱ्यांचे कृषी मोटार पंपाचे केबलमधील व मोटार फोडून त्यामधील तांब्याची तार चोरट्यांनी लंपास केली आहे. या प्रकरणी शेतकऱ्यांनी साखरखेर्डा पोलीस स्टेशनमध्ये केबल चोरीची तक्रार केली आहे. ठाणेदार गजानन करेवार यांच्या मार्गदर्शनाखाली हेड कॉन्स्टेबल संदीप सुरडकर व सहकारी पोलीस कर्मचारी यांनी दिनांक आठ ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी दुपारी तीन वाजता स्पॉट पंचनामा केला असून प्रकरण चौकशीवर ठेवले. साहेब, गुन्हा दाखल करा, पोलिसांनी दिले शेतकऱ्यांना हे उत्तर. उपस्थित शेतकरी यांनी पंचनामा करण्यासाठी आलेल्या पोलीस बांधवांना विनंती केली आहे की साहेब, गुन्हा दाखल करून घ्या, त्यावेळेस शेवगाव बीटचे बीट जामदार सुरडकर यांनी शेतकऱ्यांना सांगितले की आम्ही सुद्धा शेतकऱ्यांची मुले आहोत, पूर्णपणे या प्रकरणाचा तपास कसून आम्ही करतो. त्याचबरोबर आपण सुद्धा शेतकरी बांधवांनी जर कोणावर संशय असेल तर आम्हाला बिनधास्तपणे सांगा. नंतर थोडा जरी सुगावा लागला तर आपण केव्हाही गुन्हा दाखल करू शकतो. असं नाही की जेव्हा प्रकरण घडलं तेव्हाच गुन्हा दाखल करू शकतो. परंतु साहेबांच्या या उत्तरावर शेतकऱ्यांचे समाधान नसून पोलिसात गुन्हा दाखल करायचाच असा सूर संबंधित शेतकरी बांधवांनी पोलीस बांधवांवरती केल्यानंतर केले आहे. बुलडाणा चौफेर न्यूज जिल्हा प्रतिनिधी सुनील अंभोरे. अशाच नवनवीन बातम्यांसाठी चॅनल लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा.
नाही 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 नाही. हा हा. त्याच्यावर.